नगर शहरातील सारसनगर भागातील राजश्री कॉलनी, कपिलेश्वर नगर येथे आज सकाळी पावणे आठ वाजता आरोपी अशोक घोलप, वय वर्ष पंचेचाळीस, यांनी दहशत माजवत हातात चाकू घेऊन ज्येष्ठ नागरिक भानुदास मिसाळ, वय वर्ष एकाहत्तर, यांना धारदार चाकूने वार करीत जागीच ठार मारले. तसेच त्यांचे व्याही लहू सानप यांना जखमी केले. आरोपी अशोक घोलप याला पोलिसांनी पाठलाग करत आनंदधाम येथे जेरबंद करण्यात आले असून घटनास्थळी आमदार संग्राम जगताप, शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भरती यांनी धाव घेत घटनेची माहिती घेतली. आरोपी अशोक घोलप हे गेल्या वीस वर्षापासून कॉलनीमध्ये दहशत माजवत होते. आज सकाळी एका ज्येष्ठ वृद्ध महिलेला दांडकेने मारहाण केली. घरामध्ये कोयते, तलवारी, कुऱ्हाड आदी धारदार शस्त्र आढळली असून पोलिसांनी हस्तगत केली. पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन करत आहे.